नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आज देवपूजेसाठी काही फुले मी आणलेली होती, तर मी ते 15 दिवस किंवा 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये आपण व्यवस्थित ते कशा प्रकारे ठेवू शकतो, फुले कशी चांगली राहू शकतात हे आज आपण बघणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपण जेव्हा बाजारातून फुले आणतो तर ती आणल्यानंतर तशीच ठेवून देतो, कारण असं होतं की ते सर्वच फुले चांगलीच असतात म्हणून मग आपण न बघताच फ्रीजमध्ये ते ठेवून देतो. पण बऱ्याच फुलांमध्ये एखादं फूल तरी असं निघतंच की ते थोडंफार तरी खराब असतं. मग एका फुलामुळे ना बाकीचे फुलं पण खराब होतात. तर मग त्यामुळं ज्यावेळेस आपण बाजारातून फुले आणतो तर त्यावेळेस ते अशा प्रकारे वेगवेगळे करून ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपली फुले लवकर खराब होत नाहीत आणि त्यांना कीड वगैरे पण लागत नाही. एखाद्या फुलांवरती जर एखादी अळी वगैरे असली तर ते पण आपल्याला फुले स्वच्छ करत असताना किंवा वेगवेगळ्या बाऊलमध्ये डिवाईड करत असताना आपल्याला ते दिसतात, त्यामुळे फुले लवकर खराब होत नाहीत. तर अशा प्रकारे बाजारातून आणल्यानंतर मी प्रत्येक वेळेस वेगवेगळे बाऊल घेत असते, पण यावेळेस मी 2 प्लास्टिकचे बॉक्स घेतलेले आहेत. त्यामध्ये मी एका बॉक्समध्ये व्हाईट फुले टाकून घेतलेली आहेत आणि एका बॉक्समध्ये शेवंतीचे पर्पल कलरची फुले टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर जे गुलाबाची फुले आहेत त्यासोबतच जी झेंडूची फुले आहेत तीसुद्धा मी अशाच प्रकारे वेगवेगळी करून घेणार आहे. किंवा मग तुम्ही जर पॉलिथिनमध्ये ठेवत असाल तर मग कॅरीबॅगमध्ये ठेवत असताना आपल्याला त्यामध्ये ते डायरेक्ट तसेच ठेवायचे नाही. आपण जर ठेवले डायरेक्ट तसे तर ते 7-8 दिवस चांगले राहतात, पण मग 8 कारण मग त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी जमा होतं आणि मग आपली फुले खराब व्हायला लागतात. त्यामुळे मग अशा प्रकारे एखादा कॉटनचा कपडा जो आपल्या वापरात नसेल किंवा मग छोटे कॉटनचे रुमाल येतात ते जर आपल्याकडे असतील तर आपण ते घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याकडे जी फुले आहेत तर ती ठेवायची आहे. तर इथे मी छोटा बॉक्स घेतलेला आहे, त्यामध्ये गुलाबाची जी फुले आहेत किंवा पाकळ्या आहेत त्या मी आता टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक वेळेस जर आपण आणल्यानंतर फुलं लगेच अशा प्रकारे वेगळी केली तर बऱ्यापैकी 15 ते 20 दिवस तरी जातात. मला तरी हे फुले आणल्यानंतर मी 15 ते 20 दिवस आरामात ती देवपूजेसाठी घेऊ शकते. तुमच्याकडे जर बॉक्स नसेल तर आपल्याकडे एखादी कांबळीची टोपली असते तर त्या टोपलीमध्ये सुद्धा आपण एखादा कॉटनचा कपडा किंवा मग छोटा कॉटनचा नॅपकिन असेल जो आपण वापरलेला नसेल, कोरा असेल तर त्यामध्ये आपण अशा प्रकारे फुले गुंडाळून ठेवली तर ती 10 ते 15 दिवस आरामात जातात. बऱ्याच वेळा आपल्याला बाजारामध्ये जाणं होत नाही किंवा मग फुलंच मिळत नाही, म्हणून मग अशा प्रकारे आपण जर एकदाच फुले आणली तर मग अशा प्रकारे ती आपण 10 ते 15 दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवू शकतो. मग आपल्याला हवे त्यावेळेस आपण ती फुले देवपूजेसाठी घेऊ शकतो, जेणेकरून आपली वेळेवरती धावपळ होत नाही. मी जेव्हा सुरुवातीला फुले आणायची तर त्यावेळेस डायरेक्ट कॅरीबॅगमध्ये तशीच ठेवायची, त्याच्यामुळं ते 5 ते 6 दिवसात लगेच त्याच्यामध्ये पाणी जमा होऊन ते लगेच खराब व्हायची. पण आता अशा प्रकारे जेव्हा फुले मी फ्रीजमध्ये ठेवत असते तर ते अगदी व्यवस्थित आणि भरपूर दिवस टिकतात. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे फुले ठेवा, खूप छान राहतात आणि त्यांचा सुगंधसुद्धा खूप काळ टिकून राहतो. तर अशा प्रकारे आपली देवपूजेची फुले आपण 10 ते 15 दिवस आरामात वापरू शकतो. तर आता फुले व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून झालेले आहेत. त्यानंतर आज आता देवपूजेला सुरुवात केलेली आहे. तर आता देवपूजेला सुरुवात करण्याआधी दिवा सर्वात आधी प्रज्वलित करून घेणार आहे, कारण आपण कुठलीही सेवा ही दिव्याच्या साक्षीनेच करत असतो, म्हणून आपण सर्वात आधी दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर आता दिवा प्रज्वलित करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला माहितीच आहे, स्वामी दीपवरती जे छोटं स्टीलचं बाऊल असतं तर त्यामध्ये कापूर टाकायचा असतो, जेणेकरून तो सर्व घरभर त्याचा सुवास दरवळत राहतो. तर त्याच्यावरती मी कापूर टाकून घेतलेला आहे, त्यासोबतच थोडं पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जी देवांना वाहिलेली फुले होती तर ती मी आता सर्वात आधी काढून घेणार आहे. तर ही जी काही फुले आहेत ती आपण कचऱ्यात किंवा कुठेही कोपऱ्यामध्ये टाकू नये. याला आपण एखादी वेगळी डस्टबिन करा किंवा मग एखादी छोटी कॅरीबॅग करा आणि एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडाजवळ किंवा मग निर्माल्याची जी गाडी येत असेल किंवा मग तुम्हाला जवळपास कुठं निर्माल्यामध्ये टाकता येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ती फुले टाका. कचऱ्यामध्ये किंवा कोपऱ्यामध्ये कुठेही ती फुले टाकायची नाही. त्यानंतर आता सर्व देव एक एक करून एका छोट्या ताटामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर देवपूजेला सुरुवात करणार आहे. तर सर्वात आधी देवघर स्वच्छ पुसून घेणार आहे.
आता देवघर पुसून झाल्यानंतर देवपूजेला सुरुवात करणार आहे.
तर आता देवघर स्वच्छ पुसून झालेलं आहे. त्यानंतर देवघरामध्ये वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. नंतर स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवून घेतलेला आहे. नंतर लक्ष्मीनारायणचा फोटो देवघरामध्ये स्वच्छ पुसून ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर स्वामींचे जे सिंहासन आहे ते सुद्धा देवघरामध्ये स्वामींच्या अगदी फोटोसमोर ठेवून घेतलेले आहे. यासोबतच उतरंडसुद्धा देवघरामध्ये उजव्या बाजूला ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर आता एक एक करून सर्व देवी देवतांना स्नान घालणार आहे. तर आता सर्वात आधी गणपती बाप्पांना स्नान घालून घेतलेले आहे. सर्वात आधी जलाने, नंतर पंचामृताने आणि परत एकदा शुद्ध जलाने. त्यानंतर आपल्या घरची जी कुलदेवी आहे, जे कुलदेवता आहे त्यांना सुद्धा अशाच प्रकारे जलाने, पंचामृताने आणि परत एकदा स्वच्छ जलाने स्नान घालून घेणार आहे आणि देवघरामध्ये ठेवून घेणार आहे. तर आता इथे हे जे आपण घरी स्वामींसाठी वस्त्र, आसन आणि स्वामींच्या पादुकांसाठी जे नवीन आसन शिवलेले होते ते मी आता देवघरामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर याचासुद्धा मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता. त्या व्हिडिओमध्ये स्वामींसाठी वस्त्र, स्वामींसाठी टोपी, सोबतच स्वामींचे जे छोटे सिंहासन आहे त्यावरती आसन, परत देवघरामध्ये आसन हे अगदी घरच्या घरी अगदी स्वस्तात आपल्याला हवं तसं आपण शिवून घेऊ शकतो. तर आता इथे श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ठेवून घेतलेली आहे. कमळगट्ट्यांची माळ ही 108 मण्यांचीच आपण श्रीयंत्रावरती ठेवायची असते. आपल्याला 27 मण्यांची सुद्धा माळ मिळते, परंतु ती आपण जप करण्यासाठी घ्यायची, कारण मोठी माळ जर आपण घेतली तर ती आपल्या मांडीला किंवा आपल्या पोटाला लागू शकते. तर आता गणपती बाप्पांची स्थापना देवघरात झालेली आहे. त्यानंतर आपली जी सर्व यंत्र असतात तर त्यांचीसुद्धा स्थापना देवघरामध्ये करत आहे. तर सर्वात आधी श्रीयंत्र ठेवून घेतलेलं आहे. श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर जे कुबेर यंत्र आहे त्यांनासुद्धा सर्वात आधी जलाने, नंतर पंचामृताने आणि परत एकदा पाण्याने स्नान घालून घेणार आहे. आणि देवघरामध्ये उत्तर दिशेला आपल्याला कुबेर यंत्र ठेवायचं असतं. तर उत्तर दिशेला मी कुबेर यंत्र इथे देवघरामध्ये ठेवून घेणार आहे. तर आता आपलं जे देवघर असतं, देवघराची जागा असते, तर देवघर हे आपण नेहमी पूर्व दिशेलाच ठेवायचं असतं. जर जागेअभावी तुम्हाला पूर्व दिशेला देवघर ठेवणं शक्य होत नसेल तर आपण उत्तर दिशेलासुद्धा देवघर ठेवलं तरीही चालेल. तर आपल्या देवपूजेचे काही साधे सोपे नियम असतात ते सुद्धा आपल्याला माहिती असणे तितकेच गरजेचे आहे. तर त्यातील काही नियम म्हणजे देवपूजा करत असताना आपल्याला हात लांबवून देवपूजा करावी लागेल एवढं उंच पण आपलं देवघर असू नये. थोडक्यात यामागचा उद्देश असा की आपण देवपूजा ही नेहमी खाली बसूनच करायला हवी. आपल्याला उभं राहून किंवा खुर्चीवर बसून देवपूजा करावी लागेल एवढं उंचही देवघर असू नये असं म्हटलं जातं. खाली जमिनीवर बसूनच आपण देवपूजा करायला हवी. किंवा मग बऱ्याच जणांना खाली जमिनीवर बसणं शक्य होत नाही, म्हणून मग खुर्चीवर बसतात. तर तुम्ही जर खुर्चीवर बसून देवपूजा करत असाल तर खुर्चीवरती एक आसन आपण घ्यायला हवे. तसंच आपण खुर्चीवरती बसायचं नाही, कारण बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. म्हणून केव्हा पण आपण देवपूजा करत असू तर त्यावेळेस आपण आसनावर नक्की बसावे. यासोबतच ज्यावेळेस आपण देवपूजेला सुरुवात करतो किंवा मग आपण कुठल्याही पूजेला सुरुवात करत असू तर सर्वात आधी आपल्याला मंगल तिलक करायचे असते. म्हणजेच काय, आपल्याला स्वतः आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं असते. तर आपण ज्यावेळेस पूजा करत असू त्यावेळेससुद्धा आपण सर्वात आधी आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आपल्या देवपूजेला सुरुवात करायची. यासोबतच आपण जे कुंकू किंवा गंध आपल्या स्वतः कपाळाला लावत असू ते कुंकू किंवा गंध आपण देवांसाठी वापरायचं नाही. देवांसाठी लावायला हळदी कुंकू आणि गंध हे आपल्याला वेगळं ठेवायचं आहे आणि आपल्या स्वतःसाठी लावायला हळदी कुंकू आणि गंध हे आपल्याला नेहमी वेगळं ठेवायचं आहे.
यासोबतच देवपूजेसाठी किंवा इतर पूजेसाठी आपण जे काही तांदूळ वापरतो तर ते आपल्याला अखंड तांदूळच घ्यायचे आहेत.
यासोबतच तिसरा नियम म्हणजे
तुटलेले किंवा खराब झालेले तांदूळ आपण देवपूजेत किंवा देवांना वाहण्यासाठी कधीच घेऊ नये. यासोबतच आपण देवपूजेसाठी जे पाणी घेत असतो तर ते पाणी आपल्याला शुद्ध आणि स्वच्छच घ्यायचे आहे. पण आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की 8 दिवस पाणी येत नाही. मग अशा वेळी काय करायचं, आपल्याकडे ज्या वेळेस पाणी आल्यानंतर आपण देवपूजेसाठी पाणी वेगळं काढून ठेवतो त्यावेळेस आपल्या देवपूजेच्या पाण्यामध्ये किंवा त्या कलशामध्ये आपण एक तुळशीपत्र किंवा मग बेलपत्र टाकून तुम्ही ते पाणी ठेवू शकता. यासोबतच देवांना ज्यावेळेस आपण आंघोळ घालत असतो, स्नान घालत असतो तर त्यावेळेस आपण आपल्या हाताने देवांवरती कधीही पाणी टाकू नये. म्हणजे एखाद्या तांब्यातील पाणी घ्यायचे हाताने आणि ते देवावरती टाकायचे असं नाही करायचं. एखादा छोटा कलश घ्यायचा किंवा त्याच्या सहाय्याने आपण देवांवरती आंघोळ घालायची, देवांना स्नान घालायचे.
सोबतच जे पाणी आपण देवपूजेसाठी भरून ठेवत असू तर ते आपल्याला एखाद्या तांब्याच्या कलशामध्ये किंवा मग पितळेच्या कलशामध्ये भरून ठेवायचे आहेत. त्यासोबतच ज्यावेळेस आपण देवपूजा करताना दिवा लावत असतो तर दिवा हा आपल्याला रोज स्वच्छ धुतलेलाच घ्यायचा आहे. आदल्या दिवशी जो आपण दिवा लावलेला असू तो आपल्याला घ्यायचा नाही, तो स्वच्छ करून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. यासोबतच त्यातील वातीसुद्धा आदल्या दिवशीच्या जर चांगल्या असल्या तर बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की त्या चांगल्या असल्या तर मग आपण त्याच लावतो, तर तसं करायचं नाही. त्या वाती निर्माल्यामध्ये टाकायच्या आणि नवीन वातींचा दिवा आपण देवपूजा करत असताना मग प्रज्वलित करायचा आहे. एकदा लावलेल्या वातीचा पुन्हा वापर आपण करायचा नाही. यासोबतच दिवा प्रज्वलित करत असताना तो आपल्याला तसाच देवघरामध्ये किंवा मग तुम्ही देवघराच्या बाजूला जरी ठेवत असाल तरी तो आपल्याला तसाच ठेवायचा नाही. त्याखाली आपल्याला छोटी वाटी ठेवायची आहे किंवा मग तुम्ही आसन ठेवू शकता किंवा मूठभर तांदूळ टाकू शकता किंवा अगदी चिमूटभर तांदूळ टाकले तरी चालतील. पण तांदूळ मात्र आपल्याला तसे पांढरेच ठेवायचे नाही, ते थोडे हळद टाकून पिवळे करू शकतो किंवा मग त्यावरती हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला दिवा त्या तांदळावरती ठेवायचा आहे. सोबतच एका दिव्याने दुसरा दिवासुद्धा प्रज्वलित करू नये. प्रत्येक दिवा प्रज्वलित करत असताना आपण काडीपेटीने हा प्रज्वलित करायचा असतो. सोबतच आपण जर देवपूजेमध्ये तुपाचा आणि तेलाचा दोन्ही दिवे लावत असू तर तेलाचा दिवा हा आपल्याला उजव्या बाजूला आणि तुपाचा दिवा हा डाव्या बाजूला लावायचा असतो. म्हणजे तेलाचा दिवा हा आपण पूजा करत असताना आपल्या डाव्या बाजूला यायला हवा आणि तुपाचा दिवा हा पूजा करत असताना आपल्या उजव्या बाजूला यायला हवा. अशा पद्धतीने आपल्याला तेलाचा आणि तुपाचा दिवा देवघरामध्ये ठेवायचा असतो. सोबतच आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त मूर्त्या देवतांच्या असू नये. म्हणजे आपल्या देवघरामध्ये 2 किंवा 3 मूर्ती एकाच देवतेची ठेवायची नाही, एकच मूर्ती आपल्याला प्रत्येक देवतेची ठेवायची आहे. किंवा त्या व्यतिरिक्त जर देवतांचे फोटो आणि मूर्ती असेल एकाच देवतेची तर चालेल. सोबतच आपलं देवघर जे आहे ते वरच्या बाजूने सपाट असायला हवं. त्याचबरोबर आपल्या देवघराच्या वरती आपल्याला कुठल्याही प्रकारची अडगळ ठेवायची नाही, कोणत्याच वस्तू ठेवायच्या नाही. देवघराच्या वरची बाजू ही नेहमी स्वच्छ आणि रिकामीच आपण ठेवायची आहे.
त्यावरती कुठलंही पुस्तक, पूजेचं सामान किंवा देवपूजेतील सुद्धा कुठल्याही वस्तू आपण ठेवायच्या नाही. किंवा मग तुम्ही टेबल वगैरे ठेवत असाल तर टेबलमध्ये सुद्धा आपण देवपूजेचं सामान ठेवू शकतो, पण देवघराच्या वरती मात्र आपण काहीच सामान ठेवायचं नाही. तर असे काही साधे सोपे नियम आहे जे आपण रोजच्या देवपूजेमध्ये पाळायचे असतात, जेणेकरून याचा आपल्याला खूप चांगला लाभ होतो. त्याचप्रमाणे आपल्या देवघरातील जे देव आहे तर त्यांना आपण रोजच्या रोज अगदी सकाळी आणि संध्याकाळीसुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. फार काही नाही, आपण जो काही साधा स्वयंपाक करत असू, भाजी पोळी ती दाखवायची आहे. मात्र नियमाने आणि अगदी सकाळ संध्याकाळ आपण जे काही आपल्या स्वतःसाठी अन्न शिजवत असू तर तेच आपल्याला देवघरामध्ये सर्व देवतांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. त्यानंतरच आपण अन्न ग्रहण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामधील जे देवतेंच्या मूर्ती आहेत तर त्या जास्त उंचीच्या आपल्याला घ्यायच्या नाहीत. 3 इंचापर्यंतच उंचीच्या मूर्ती आपल्या देवघरामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. शास्त्रानुसार देवघरामध्ये मध्यम उंचीच्याच मूर्ती आपण ठेवल्या पाहिजे, त्यांचे पूजन केले पाहिजे. यासोबतच पुढचा नियम असा आहे, आपल्या देवघरामध्ये खंडित झालेल्या मूर्ती किंवा तुटलेले फोटो आपण देवघरामध्ये कधीही ठेवू नये, यामुळे आपली प्रगती थांबते. तर म्हणून खंडित झालेले देव हे कधीही आपण आपल्या देव्हाऱ्यात ठेवू नये. त्यांचे विधिवत पूजन करायचे, त्यांचा मान सन्मान करायचा आणि विधिवत त्यांचं विसर्जन आपल्याला करायचं असतं. त्याचप्रमाणे पुढचा नियम असा आहे की आपण ज्यावेळेस देवपूजा करत असतो तर त्यावेळेस आपल्याला मंत्र किंवा स्तोत्र यांचा उच्चार करणे हे आवश्यक असते. बऱ्याच वेळा आपण देवपूजा अशीच करतो, कुठलेही मंत्र स्तोत्र आपण पठण करत नाही. मात्र मंत्राशिवाय आपली पूजा ही निष्फळ मानली जाते. म्हणून आपण देवपूजा करत असताना आपल्याला जर प्रत्येक देवतेचा मंत्र येत नसेल तर आपण ओम नमः शिवाय किंवा मग ओम गं गणपते नमः किंवा मग देवीचं जे नाव असेल तर देवीच्या नावावरून आपण तो मंत्र म्हणायचा आहे. जो देवीचा मंत्र असेल तो आपण म्हणायचा आहे. मात्र तशीच देवपूजा आपण कधीही करायची नाही. यासोबतच देवपूजा करत असताना आपण नेहमी मौन पाळलं पाहिजे, कारण आपण एखाद्या वेळेस देवपूजा करत असतो आणि मध्ये जर आपल्यासोबत कोणी बोललं तर आपण देखील त्यांच्यासोबत बोलत असतो, यामुळे पूजेकडे दुर्लक्ष होतं. देवांचा जर आपल्याला आशीर्वाद मिळवायचा असेल तर पूजेमध्ये आपल्याला मौन अवश्य पाळायचे आहे.
देवांची पूजा म्हणजे ध्यान, एकाग्रता. इष्टदेवतेंची पूजा करत असताना जर आपण मध्येच कोणासोबत बोलत असू तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणूनच शांतचित्तानेच आपण देवपूजा करायची आहे. यासोबतच ज्यावेळेस आपण देवांना गंध, फूल, अक्षदा जे काही अर्पण करत असू तर त्यावेळेस आपल्याला आपल्या हातांच्या या तीनच बोटांचा वापर करायचा असतो. तो म्हणजे अंगठा, अनामिका आणि मध्यमा. या बोटांनीच आपल्याला देवांना फुले किंवा गंध, अक्षदा हे अर्पण करायचे आहेत. या बोटांनी वाहिलेल्या फुलांचे महत्त्वच वेगळे आहे. सोबतच देवपूजेमध्ये आपण जी काही फुले देवांना अर्पण करत असतो तर ती ताजी आणि सुगंधित फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. सुकलेली फुलं आपण देवांना कधीही अर्पण करू नये. सोबतच देवपूजेमध्ये देव आपण देवघरामध्ये जेव्हा ठेवत असतो तर त्यावेळेस प्रत्येक देवतांमध्ये एका इंचाचं तरी अंतर आपल्याला ठेवायचं असतं. म्हणजे आता तुम्ही बघू शकता गणपती बाप्पा आणि श्रीकृष्णांच्या मध्ये 1 ते 1.5 इंचाचं अंतर आहे. तर अशा एका इंचाच्या अंतरावरतीच आपल्याला देवपूजेमधील देव हे ठेवायचे असतात. अगदी जवळजवळ आपल्याला देव हे देवघरात ठेवायचे नाहीत. तर पुढचा नियम असा आहे, आपल्या देवघरामध्ये जो शंख आपण ठेवत असतो तर त्यालासुद्धा आपण एका विशिष्ट स्थानी ठेवलं पाहिजे. म्हणजे शंख हा आपल्याला डायरेक्ट खाली ठेवायचा नाही किंवा जमिनीवर तर अजिबात ठेवू नये. शंख हा आपल्या देवघरामध्ये आपण एखाद्या छोट्या वाटीमध्ये किंवा मग स्टँड त्याचं मिळतं तर स्टँडवरती आपण ठेवू शकतो. तुम्ही इथे बघत असाल मी छोटं कासवाचं स्टँड घेतलेलं आहे आणि त्यावरती मी हा जो शंख आहे तो ठेवत असते. बाजारात भरपूर असे स्टँड मिळतात, तुम्ही ते घ्या शंख ठेवण्यासाठी, पण शंख डायरेक्ट खाली किंवा जमिनीवर आपण ठेवू नये. सोबतच जर आपल्याजवळ जर स्टँड नसेल तर आपण मग त्याच्याखाली आसन ठेवायचं आहे, नंतर त्यावरती वाटी ठेवायची आहे आणि मग त्यावरती आपण देवघरातील जो शंख आहे तो शंख ठेवायचा आहे. तर तुम्ही जर शंख आसनावरती ठेवत असाल तर लाल आसनावरती ठेवा, कारण लाल आसनावरती शंख ठेवणं हा अतिशय शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे हा जो शंख आहे त्यामध्ये आपल्याला रोजच्या रोज शुद्ध जल भरून ठेवायचं आहे, स्वच्छ पाणी भरून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी आपण तीर्थ म्हणून सुद्धा घ्यायचं आहे आणि घरात सुद्धा सर्वीकडं चारही बाजूला आपल्याला ते शिंपडायचं आहे. फक्त आपल्या घरातील टॉयलेट आणि बाथरूमचा भाग सोडला तर घरात इतर सर्व ठिकाणी आपण ते चारही बाजूला शिंपडायचे आहे, कारण शंख हा लक्ष्मी देवीचा भाऊ आहे, त्यामुळं शंखातील पाणी जर आपण घरामध्ये सर्वीकडे शिंपडले तर यामुळे माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न राहतात. सोबतच आपल्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, तुम्ही इथे बघत असाल महादेवांच्या पिंडीच्या अगदी बाजूला इथे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली आहे. तर ही मूर्ती जर आपल्याकडे असेल तर आपण ती कधीही तशीच देवघरामध्ये ठेवायची नाही. त्याखाली आपल्याला एक छोटी वाटी घ्यायची आहे. तुम्ही वाटी स्टीलची घ्या, पितळेची घ्या, तांब्याची घ्या, काही हरकत नाही. एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आपल्याला थोडे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ आपण पिवळे करून सुद्धा घेऊ शकतो किंवा मग तुम्ही पांढरे घेतलेले असतील तर त्यावरती आपल्याला हळदी आणि कुंकू व्हायचं आहे. पांढरे तांदूळ आपल्याला तसेच ठेवायचे नाही. आणि त्यानंतर देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला त्या तांदळात ठेवायची आहे. सोबतच अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण तांदळातच ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नधान्याची आपल्याला कधीही कमतरता भासणार नाही. सोबतच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते तर ती पळी कधीही आपल्याला रिकामी ठेवायची नसते. त्या पळीमध्ये 2, 5 किंवा 7 जेवढे बसतील तेवढे तांदूळ आपण पळीमध्ये टाकायचे आहेत. यासोबतच सर्वात शेवटचा नियम असा की आपली संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर आपण आरती ही केलीच पाहिजे. आरती न केल्यामुळे आपल्या देवपूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. कारण शास्त्रामध्ये सुद्धा असं सांगितलं आहे की आपल्याला जर मंत्र येत नसतील तरी चालेल, आपण फुलं अर्पण केलं नाही तरी चालतील, पण आरती ही आपण केलीच पाहिजे. देवपूजेनंतर देवघरामध्ये आपण आरती ही केलीच पाहिजे. त्याचप्रमाणे पूजा संपूर्ण करून झाल्यानंतर आपल्याला देवांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तुम्हाला जर एखाद्या दिवशी उपवास असेल तर काही हरकत नाही, एखादं फळ आपण देवांना अर्पण करू शकतो किंवा मग दूध साखरेचा जरी आपण देवांना नैवेद्य दाखवला तरीही चालेल. त्याचप्रमाणे संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर रांगोळीसुद्धा आपल्याला काढायचीच असते. तर आता चातुर्मास चालू आहे, त्यामुळं आपल्याला माहितीच आहे आपण गोपद्म व्रत रांगोळी काढत असतो. तर आज मी इथे पांढऱ्या रंगानेच रांगोळी काढून घेतलेली आहे गोपद्म व्रताची. त्यानंतर रांगोळी आपण जर पांढऱ्या कलरने काढत असू तर ती आपल्याला तशीच ठेवायची नाही, त्यावरती आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा व्हायच्या असतात. कलरच्या रांगोळीने जरी आपण रांगोळी काढली तरीसुद्धा त्यावरती आपण हळदी, कुंकू आणि अक्षदा ह्या वाहायच्या असतात. सोबतच देवपूजा झाल्यानंतर प्रत्येक देवी देवतांना आपण गंध, हळदी आणि कुंकू हे वाहायचे असतात. म्हणजे जे स्त्री देवता आहे त्यांना आपण हळदी आणि कुंकू लावून घ्यायचं असतं आणि जे पुरुष देवता आहे त्यांना आपण गंध, अक्षदा वाहायच्या असतात.
तर अशा प्रकारचे काही साधे सोपे नियम आहे ज्यांचे आपण पालन केले तर आपल्या देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते. हे सर्व नियम आपण आवर्जून पाळावे, जेणेकरून आपण केलेल्या देवपूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर अशा प्रकारे आता आजची देवपूजा झालेली आहे. देवांना मी गंध आणि हळदी कुंकू लावून झालेला आहे. सोबतच सर्व देवतांना फुलेसुद्धा अर्पण करून झालेली आहे. आता मी आरती करून घेणार आहे. तर अशा प्रकारचे काही साधे सोपे नियम आहे जे आपण पाळायचे आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.